आमचे मित्र राहुलजी सर आणि बाबा यांचे चिरंजीव तेजस भैयानी अमेरिकेसाठी त्याची MA साठी निवड झालेली आहे. खरं म्हणजे ईश्वर कृपेनं शुद्ध बीजा कोटी फेरसळ गोमटी, शिक्षणसारख्या पवित्र क्षेत्रामध्ये बाबांचं कार्य शेलगावला आम्ही पाहिलेलं आहे. म्हणजे खरं बाबा, तुमचे हजारो विद्यार्थी येतात तिथे, आम्हाला भेटतात आणि आम्ही तुमचं जरांगे सरांचे विद्यार्थी आहेत, जरांगे सरांचे विद्यार्थी आहेत असं जेव्हा अभिमानानं सांगतात तेव्हा आमची सुद्धा छाती फुगते. आणि आज तुम्ही सुद्धा एक कर्तृत्ववान मुलाला घडवलं, वाढवलं, चांगले संस्कार दिले आणि राहुल भैयाने आपल्या मुलाला पुढं तिसरी पिढी, मला वाटतं याच्यापेक्षा एखाद्या कुटुंबात आनंद असू शकत नाही.
नाही, त्याचं जास्त लक्ष आहे आता.
साता समुद्रा पार आपला भैया जातोय, तर आम्हा सर्वांना आणि आपल्या ताई ज्या मातोश्री आहेत, खरं म्हणजे धन्य धन्य ती मायमाऊली जिने दिली प्रेमाची सावली. भैयासोबत लहानपणापासून तिने जे कुटुंबामध्ये सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी तुला ज्या काही पुरवल्या असतील, तुझे सुखदुःख पोटात टाकून घेतले असतील, त्या आईची ममता आणि वडिलांचे आशीर्वाद, आजोबांचे आशीर्वाद कधी विसरायचे नाही, कारण तो आता वेगळ्या दुनियेत चाललाय.
तेजस सर.
तिथे मानवी मनाला फार कमी प्राधान्य आहे. पण आपला जे जमिनीशी नातं आहे, मातीशी नातं आहे, ते घट्ट ठेवायचं आहे. आई वडिलांना अधूनमधून हप्त्यातून एखाद्या वेळेस आजोबांशी बोलायचं आहे, व्हिडिओ कॉल करायचे, कधी वाटलं तर आमच्यासोबत विद्यार्थ्यांसोबत सुद्धा तुझा सुसंवाद मी करून देईल, कारण ते मुलं मला करत असतात. तुमचा एक्सपिरियन्स मुलांना येत असतो. तुझं नावच आई वडिलांनी शोधून ठेवलंय तेजस. तेजसमध्ये सर्व काही आहे, आहे की नाही आजोबा? आणि त्यामुळं तुझा तेजस्वीपणा हा अमेरिकेसारख्या देशात तर चमकणारच आहे. तू एका कुटुंबापुरता मर्यादित राहिला नाही, तर आता आपल्या देशाची, आपल्या गावाची तू शान ठरणार आहे. बोटावर मोजणे इतकी मुलं आउट ऑफ जातात आणि त्यामध्ये तुझा एक नंबर तू स्वतःहून ते चूज केलं, बाबाने तुला ती संधी दिली, त्यामुळं परमपिता निर्मात्याला मी धन्यवाद देतो आणि तुला सुद्धा पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. तेजस भैया, आता ही तुझी चुणूक दाखवण्याची खूप मोठी तुला संधी मिळालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये नावारूपाला तुझा जरांगे परिवार तर येणारच आहे, परंतु आम्ही सुद्धा नावारूपाला तुझ्यामुळे येऊ की असे चांगले मित्रपरिवार आमच्या राहुल सरांचे होते. आपले आजोबा, आपले आई वडील, आपल्या कुटुंबातील सर्व त्यांच्या ब्लेसिंग तर तुझ्यासोबत आहेच, परंतु तुझ्यामधली जी टॅलेंटपणा आहे, तुझ्यातला जो कुशाग्र बुद्धिमत्ता आहे, जसं मी अनेक देशामध्ये फिरत असतो, मी पाहतो सर, तिथे गेल्यानंतर बऱ्याच ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो तिथं प्रतिमा त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर विद्वत्तमचे निर्भूतमचे नवे तुले कदाचन, स्वदेशी पुजते राजा, विद्वान सर्वत्र पुजते. विद्वानाची ख्याती सर्वत्र होत असते. राजा एका मर्यादित राजा म्हणजे एका राज्यापुरता तो गणला जातो, त्याची म्हणजे गणना होत असते. पण तुझी गणना ही तुझ्या विद्वत्तेमुळं आता सर्वदूर तुझा सुगंध म्हणजे पसरणार आहे आणि त्यामुळं तुझा अभिमान आमच्या संपूर्ण जालनावासियांना आहे.
पप्पाला धर.
आम्हाला तुझा सार्थ अभिमान आहे. खरं म्हणजे तुझ्याबद्दल बोलावं किती, लहानपणापासून 12वी असेल, 10वी असेल, तू चांगले गुण घेतलेत आणि बाबांनी सुद्धा आईने सुद्धा खूप चांगली तुला संधी दिली.
पप्पांना धरायला लावलं असता.
तर तुझ्या पुढील वाटचालीसाठी, अमेरिकेसाठी परमपिता निर्मात्याला प्रार्थना आहे, तुला भरभरून शुभेच्छा.
खूप खूप मोठा हो, सगळ्या अंगाने मोठा हो. आचार, विचार, संस्कार हे तुला तुझ्या कुटुंबाकडून तो लाभलेलं आहेच आहे, परंतु तुझी बुद्धिमत्ता, तुझं कौशल्य या भारत देशासाठी, या नेशनसाठी स्वाभिमानानं पुन्हा आणखी पुढे देशाचा अभिमान वाढवण्यासाठी पुढे यावं आणि तुझं कौशल्य, तुझी पोटॅन्शियलता या समाज उपयोगी व्हावं, यासाठीच मी कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची भेट घेत असतो. तुझ्या या अनुषंगाने बाबांचे आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली. भैया तर आमच्यासोबत आहेच अनेक वर्षापासून. त्यांचं मला इनडायरेक्टली खूप मोठं मोलाचं सहकार्य राहुल भैयांचं लाभलेलं आहे. एक स्वामी योगामध्ये मी नेहमी एक परिवार परिवार सदस्य म्हणून जात असतो. मला खूप राहुल भैया, आज तुमचं गुण कौतुक किती करावं, ताईंचं कौतुक किती करावं, माझ्याकडे शब्द नाही. कारण एका कुटुंबामध्ये बाळा यांनी तुझ्यासाठी छोट्या छोट्या गोष्टीवर त्याग केला असेल, म्हणजे कुठं त्यांना फिरायची इच्छा असेल, पण तुझ्या त्या या दैनंदिन नीडमुळे त्यांनी ते थांबवले असतील. कारण एका कुटुंबामध्ये एवढं सगळं वारसा असताना ते खूप काही करू शकले असते, पण आपल्या मुलांना पुढच्या त्यांचं भावी आयुष्य चांगलं सुंदर व्हावं म्हणून त्यांनी छोट्या छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष केले, विशेष म्हणजे त्याग केलेला आहे. त्या त्यागाचं फळ आता येणाऱ्या काळात तू त्यांना ते देशील यात मला काही शंका वाटत नाही. तुझ्यामध्ये ते गट्स आहेत, क्वालिटी आहे, एक चांगला वारसा आपल्या कुटुंबाला आहे. आजोबांचं, वडिलांचं, ताईंचं आणि तुझं मनपूर्वक अभिनंदन. खूप खूप शुभेच्छा.
Thank you.